नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. धुळे शहरातील आझादनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीत बिस्मिल्ला गादी भंडार दुकानात अज्ञात चोरट्याने 2 लाख रुपये रोख, पॅन कार्ड चोरी केल्याची घटना घडली होती. या गुन्ह्याचा समांतर तपास करत असताना स्थानिक गुन्हे शाखेला मिळालेल्या माहितीनुसार दुकानातच काम करणाऱ्या राकेश सावळे याला ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्याने सदर गुन्ह्याची कबुली देत चोरीस केलेले 2 लाख रुपये रोख आणि पॅन कार्ड असा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. सदर आरोपीने अजून कोणते गुन्हे केले आहेत का याचा तपास पोलीस करीत आहेत.
रविवार दिनांक 27 रात्री बिस्मिल्ला गादी भांडार धुळे येथे 2 लाख रुपये कॅश व इतर सामान असं चोरी केल्याबाबत आझादनगर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल झालेला होता. त्याचा समांतर तपास स्थानिक गुन्हे शाखा धुळे करीत असताना गोपनीय माहिती मिळाली की त्या दुकानातच काम करणारा राकेश रामलाल सावले, मूळ राहणार खंडवा, सध्या राहणार धुळे, याला विश्वासात घेऊन त्याच्याकडे विचारपूस केली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली व गल्ल्यातनं जी पिशवी चोरली होती, ज्याच्यामध्ये 500 रुपयाच्या नोटांचे 2 लाख रुपये किमती व त्याच्यामध्ये पॅन कार्ड, व्हिजिटिंग कार्ड, त्यानंतर त्याने ते दुकान फोडण्यासाठी जी टॉमी लोखंडी वापरली होती ती, असा सर्व मुद्देमाल काढून दिला व त्याने आपण स्वतः केलेल्या गुन्ह्याची कबुली दिलेली आहे. सदर आरोपी यास मान्य न्यायालयासमोर हजर करून त्याने इतर असे काही गुन्हे केलेले आहेत का व त्याची इतर काही टोळी आहे का याचा तपास सुरू आहे. धन्यवाद.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.